वेळ रात्रीची 8:45 वाजलेले. सुसाट दुचाकी चालवत सायलेन्सरचा कर्कश आवाज करणाऱ्या दुचाकी स्वाराला वाहतूक पोलिसांनी अडवले. त्याने पोलिसांशी हुज्जत घालून गच्ची पकडली आणि ढकलून दिले. विकासनगर चौकात सोमवारी ही घटना घडली. पोलिसांनी त्याच्याविरुद्ध शासकीय कामात अडथळा आणल्याबद्दल गुन्हा नोंदवला. तर शांतनू समरलिंग गोहिलोत वय 35 राहणार अंत्रोळीकर नगर Solapur असे त्याचे नाव आहे. या प्रकरणी वाहतूक पोलीस बाबासाहेब हनुमंत कराड राहणार अरविंद धाम पोलीस वसाहत Solapur यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात 11 नोव्हेंबर रोजी फिर्याद नोंदवली आहे. कराड व त्यांच्यासोबत पोलीस भालेकर खटके हे विकासनगर येथील चौकात वाहतूक नियमनाचे काम करीत होते. 10 नोव्हेंबरच्या रात्री 8:40 दरम्यान MH 13 EL 6848 या दुचाकीवरून सुसाट वेगाने निघाला. सायलेन्सरचा कर्णकर्कश आवाज करीत निघाला होता. या दुचाकीवरून सुसाट वेगाने सायलेन्सरचा कर्णकर्कश आवाज करीत निघाला होता. दरम्यान फिर्यादीने त्याला कारवाईच्या उद्देशाने अडवले. त्याने उलट तुम्हाला माझी गाडी अडवण्याचा काय अधिकार आहे असे म्हणून पोलिसांशी हुज्जत घालू लागला. काही वेळाने त्याने फिर्यादीची गच्ची पकडून ढकलून दिले. फिर्यादीने त्या दुचाकी चालकास गाडी सदर बाजार पोलिसाकडे घेण्यास सांगितले असता दुचाकी पुन्हा वेगाने चालवून वैष्णवी रेसिडेन्सी अंत्रोळीकर नगर येथे नेली गेली. तू आता कॅमेऱ्यामध्ये आहेस, तू काय करणार आहेस ते करून घे, तुला बघून घेतो असे म्हणत वाद घातल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. तर सदर बाजार पोलीस ठाण्यात दुचाकी चालकावर गुन्हा नोंदवण्यात आलाय. तर अधिक तपास फौजदार साखरे हे करीत आहेत.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYAnews Marathi.